KARMDAND मराठीवर्त लढा सत्याचा. श्री महात्मा बसवेश्वर पतसंस्था निवडणूक विद्यमान सत्ताधाऱ्यांना संस्थेच्या उद्धीष्टाचे विसर म्हणून निवडणूक. बसवराज वरनाळे. मुरुम तारीख चौदा येथील श्री महात्मा बसवेश्वर नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित मुरुम या पतसंस्थाचे संचालक मंडळाची सन दोन हजार पंचवीस दोन हजार तीस करिता निवडणूक जाहीर झाली आहे. सन दोन हजार नऊ स्थापनापासून बिनविरोध ठरणाऱ्या पतसंस्थेचं तब्बल सोळा वर्षांनी निवडणूक प्रक्रिया पार पडत आहे. याबाबत महात्मा बसवेश्वर पतसंस्था सभासद विकास पॅनल पॅनल प्रमुख बसवराज वरनाळे यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक रिंगणात उतरली आहे. सहकारातून समृद्धीकडे हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून जनसामान्य छोट्या मोठ्या व्यावसायिकांना सावकारी जाळ्यातून मुक्तता मिळावी यासाठी संस्थेची स्थापना करण्यात आले होते. मात्र विद्यमान संचालक मंडळ सावकारीतून श्रीमंतीकडे मार्ग अवलंबला आहे, त्यामुळेच निवडणूक लावली असे मत संस्था संस्थापक बसवराज वरनाळे यांनी KARMDAND विशेष मुलाखतीदरम्यान मत व्यक्त केले. पाहूया KARMDAND मराठी वर्त विशेष मुलाखत.
सावकारीकडून श्रीमंतीकडे काम करणाऱ्या पॅनलला त्यांचं जागा त्यांचं जागा दाखवण्यासाठी आमच्या श्री महात्मा बसवेश्वर नागरी सहकारी पतसंस्था विकास पॅनलला प्रचंड बहुमताने निवडून आमच्या तेराच्या तेरा सर्व उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करावे व बसच्या चिन्हापुढे शिक्का मारून प्रचंड मताने विजयी करावे असे मी सर्वांना आवाहन करतो.
श्री महात्मा बसवेश्वर नागरी सहकारी पतसंस्थेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. स्थापनेपासून आज तागायत सोळा वर्ष झाले. सोळा वर्षात अद्याप निवडणूक झालेली नव्हते, परंतु अचानक अशी काय परिस्थिती निर्माण झाली की निवडणूक लागा लावावी लागली?
नमस्कार, मी बसवराज वरनाळे, श्री महात्मा नागरी पतसंस्था श्री महात्मा नागरी बसवेश्वर पतसंस्था मुरुम सभासद विकास पॅनलचा पॅनल प्रमुख आहे मी. आणि आजपर्यंत सभासदांना विनाकारण अडवणूक हो होत असल्यामुळे त्यांना वेळ सर्वसामान्यांना वेळेवर कर्ज न मिळत असल्यामुळे आम्हाला पॅनल लढवायचं पाळी आली. आजपर्यंत आमचा उद्देश हे स पतसंस्था तयार करताना या उद्देशाने आम्ही पतसंस्था निर्माण केलो की आपल्या जवळच्या सर्व लोकांना सहजासहजी कर्ज त्यांना मिळावे, त्यांना काही त्रास होऊ नये आणि त्यांच्या गरजा भागाव्या, त्या उद्देशाने आम्ही केलं. पण ते उद्देश बाजूला ठेवून यांनी बाकीचे कर्ज देताना त्यांना उलट त्रास देऊन त्यांनी म्हणजे मा सावकारी त्यांचे थोडे पिग्मी एजंट वगैरे त्यांनी सावकारकी धंदा करतात, त्या त्यांच्याकडून पैसे घेण्याचं त्यांनी त्यांना वेळ आणतात. एका उद्देशाने हे लोक म्हणजे पतसंस्थेकडे जातात, पण त्यांनी तिथं त्यांना सहजासहजी हेच मिळू देत नाहीत. आणि
म्हणजे गेल्या पंधरा वर्षात तुम्हाला हे लक्षात आलेलं नाही का?
नाही, अगोदर आम्हाला सुरुवातीला कसं कोणाला काम करायची संधी द्यावं लागेल. आम्ही पतसंस्था तयार केलो, डायरेक्टर म्हणून आम्ही यांना तिथं बसवलो सर्व सभासदांनी मिळून. पण आणि सुरुवातीला थोडं चांगलं करतील ह्या उद्देशाने मी हे करत गेलो. थोडं थोडं सुरुवातीला थोडं चांगलं चालत होते, नंतर नंतर त्यांना जे त्याचं वेगळंच त्यांचं सावकारकी धंदा करायचं त्यांचं थोडं कल, त्याचं दोन तीन डायरेक्टर आणि परत पिग्मी एजंट वगैरे सर्व त्यांचं सावकारकी करायचं जास्त त्याच्यात हे दिसून येत आहे त्याच्यात. आणि व्याज
सहकारातून समृद्धीकडे असा हा मूळ तुमचा उद्देश होता ज्यावेळेस स्थापना करण्यात आली पतसंस्थेची, आणि तुम्ही पण म्हणजे स्थापना सदस्य आहात, तर सहकारातून समृद्धीकडे असा उद्देश होता.
हां हां हो हो
आत्ताच्या घडीला काय वाटतं तुम्हाला?
त्यांच्या सहकारातून श्रीमंतीकडे त्यांचा वाटचाल चालू आहे, ते सावकारीकडे, तर त्याच्यात सावकारी करायचंच त्यांचं जास्त कल दिसून येत आहे.
सावकारी म्हणजे नेमकं कसं काय सावकारी काय करतात नेमकं?
कारण कसं त्यांनी दोन तीन टक्क्यांनी जास्त व्याजदराने पैसे देऊन त्यांनी द्यायचा प्रयत्न करत त्यांनी तिथं.
म्हणजे पतसंस्थेतूनच देतात की बाहेरून देतात?
हो, नाही, पतसंस्थेतूनच देतात त्यांनी.
हां, म्हणजे कसं पतसंस्थेतून दिलं तर ऑन रेकॉर्डच झालं ना पतसंस्थेतून,
वरचेवर जे पिगमीचे पैसे येतात ते पैसे बँकेत जमा करायला पाहिजे पाहिजे त्यांनी ते तसं न करता त्यांनी ते पैसे वरचेवरच वापरतात, ते चुकीचं आहे. नियमानं तसं वापरता येत नाही, पण हे सध्या संचालक लोकांनी त्या पद्धतीने पैसे वापरून त्याचं बाहेर ते पैसे बाहेर वापरत आहेत, हे एकदम चुकीचं आहे. त्या पैशातूनच त्यांनी हे करतात. आणि कित्येक खातेदारांचे त्यांनी पैसे न माहीत असताना त्यांचं म्हणजे पैसे काढले तरी त्या आणि परत खात्यात जमा केले, तसं पुरावे
म्हणजे त्यांच्या वैयक्तिक खात्यामध्ये काढघाल करण्यात आलेलं
कारभार केले केलेले आहेत. आणि त्याच्याबद्दल मला वाटतं तक्रार बी झालेलं आहे डी डी आरकडं त्याच्याबद्दल.
आहे. आता यापुढे काय उद्देश आहे तुमचा निवडणूक लढवत असताना?
आमचं निवडणूक असताना सर्व सा सामान्य सभासदांना न्याय मिळावा, मुद्दे मूळ तेच आहे. आणि आपण संस्थाच त्या उद्देशाने तयार केलेलं ते, आणि सर्वसामान्य सभासदाच्या पैशातून पतसंस्था उभारलेली आहे. त्या लोकांना न्याय मिळावा, त्यांना सहजासहजी कर्ज उपलब्ध व्हावं आणि दरवर्षी त्यांना यांनी लाभांश देत नाहीत. आजपर्यंत त्यांनी कोणाला म्हणजे थोड्या मोजक्या लोकांना लाभांश दिलेत, बाकी सर्व सर्व सभासदांना लाभांश दिलेलेच नाहीत. आम्ही सर्व सभासदांना लाभांश द्यायचं आम्ही ठरवलेलं आहे.
सभासदांचे खाते नसल्यामुळे लाभांश वटवण्यात आले नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
मग त्यांचं जिम्मेदारी, खाते काढायचं जिम्मेदारी पतसंस्थेचंच आहे की त्यांचं आजपर्यंत काय काय बरं काढू नये त्यांनी.
त्यांचं काम होतं, त्यांचं त्यांनी खातेदार काय काढायला पाहिजे खाते सर्वांचे.
सभासदांना काय आव्हान राहील तुमचं?
सर्व सभासदांना माझी एकच विनंती राहील की हे आता लोकांना तुम्ही थोडं परिवर्तन करून बघा. तुम्ही आम्ही तर तुम्हाला चांगलं त्याच्यापेक्षा चांगलं सुविधा आम्ही देऊन पतसंस्था ह्याच्यापेक्षा बी चांगलं चालवून दाखवू. आम आम्ही तुमच्या ह्याच्यात म्हणजे तुमच्या ह्याच्यानुसार आम्ही हे केलं तर पुढे आम्हाला तुम्ही काढा. आणि हे संस्था कोणाच्या एका मालकीची नाही, त्याला कोण चांगलं चालवतं त्यांच्या हातात द्यायला द्यायला काही हरकत नाही.
आता आता काही नागरिकामध्ये म्हणजे सभासदामध्ये म्हणजे मत मत मतदारामध्ये अशी चर्चा आहे की तुमच्या भावाभावाचं भांडण हे राजकारणाचं स्वरूप घेतलेलं असं मत मांडत आहेत, यावर काय प्रतिक्रिया राहील तुमची?
नाही, ह्याच्यात भावाभावाचा काय संबंध आहे याच्यामध्ये?
हा,
काहीच नाही. मी एक सभासद, त्यांनी सभासद तयार करून दिलो तरी त्यांना आम्ही स्वतःहूनच चेअरमन म्हणून बसलो. त्यांनी चांगलं चालवलं असते तर आता बी ते त्यांनी राहिले असते. न चांगलं न चालवल्यामुळे त्यांनी सध्या तिथं काय त्यांनी मालकी दाखवत आहेत. संस्था म्हणजे माझ्या मालकीची आहे, म्हणजे फायनान्स कसं राहतं त्या पद्धतीनं त्यांचं तिथं फक्त चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि सचिव हे मालक आहेत तिथं. बाकी सभासद कोणाला संचालकांना सहित त्यांनी कोणाला किंमत देत नाहीत. आणि त्यांच्या किती तर संचालकांना सहित त्यांनी कर्ज देताना म्हणजे त्यांच्याकडून जे शिफारस दिली त्या सर्व लोकांना त्यांनी अडवणूक केलेली आहेत. बाकीचे बरेच त्याच्यातले संचालक आहेत, त्यांनी आमच्या पुढे त्यांच्याबद्दल गाऱ्हाणे घातलेले आहेत की बाबा आमचं कोण ऐकत नाही, तर त्यांनी सहजासहजी देत नाही. एक फाईल मंजूर करताना दहा दहा वेळा चकरा मारावं लागते. स्वतः संचालक बोललेले आहेत.
सामाजिक भान जोपासत आपण या संस्थेची स्थापना केली.
हो,
आत्ता आजच्या परिस्थितीला आपल्याला असं वाटत नाही का यामध्ये राजकारणाने उडी घेतलेला आहे?
नाही, राजकारणाचा आता काही संबंधच नाही याच्यात. कसं आहे, आम्ही राजकारण म्हणून आम्ही सर्व पक्षाचे लोक, म्हणजे त्यांनी कोणत्या पक्षाचे ते केलं नाही, कोण याला याला लायक उमेदवार आहे त्या सर्वांना घेतलं आणि त्याच्यामध्ये सर्व समाजातल्या लोकांना आम्ही न्याय द्यायचा प्रयत्न केलेला आहे.
नाही, आपल्याला असं वाटत नाही की या पतसंस्थेमध्ये आता शिवसेना शिंदे गट व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट अशी राजकीय परिस्थिती निर्माण झाली असं वाटत नाही का? कारण नागरिकातून अशी चर्चा आहे.
नाही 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 आता आम्ही स्वतः उद्योगाचं काम करतो, पण ह्याच्या पतसंस्थेमध्ये त्याचा काही संबंध नाही. आम्हाला सर्वच पक्षातून आणि सर्वसामान्य सर्वच जाती धर्मातून आम्ही उमेदवारी घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये त्यांचं हे नाही आहे. उलट त्यांचं भाऊ त्यांचं कसं आहे, एका घरातले दोन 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 असं त्यांचं हे आहे, त्यांनी घराण्यासहित त्यांनी जपलेले आहेत. आमचं तसं काहीही नाही त्याच्यात.
म्हणजे थोडक्यात म्हणणं तुमचं असं आहे की पतसंस्था हे पतसंस्था न राहता एक घराणेशाही चालवत आहे असं तुमचं, म्हणजे त्या एका घराणेशाहीचं हुकूम हुकूमत चाललेलं असं तुम्हाला म्हणायचं,
हा, एक घराण्याशाहीच तसं त्यांचं मालकी हुकू हा हुकुमशाही पद्धत त्यांचं चालू आहे. म्हणजे ते फायनान्स कसं चालू आहे तसं त्या पद्धतीने त्यांचं चालू आहे, ते सावकारी चालू आहे त्यांचं.
सावकारी चालू आहे म्हणायचं. सो
आमचे पॅनल निवडून आल्यावर आम्ही कोणत्याही सभासदांना आपल्या संस्थेच्या सर्व सभासदांना कोणाला गरज आहे त्यांना सहजासहजी आम्ही कर्ज उपलब्ध करून देऊ. त्यांना कोणाच्या संचालकाच्या दारात जाऊन उभारायची गरज पडणार नाही. त्यांना संस्थेतच सर्व तिथं सुविधा पुरवण्यात येईल. अजिबात कोणा संचालकालाच म्हणजे त्यांचं मनधरणी करायचं तर कोणाला गरज पडणार नाही, एवढं मी हा पॅनलकडून मी हमी देतो.
KARMDAND मराठीवर्त, लढा सत्याचा.